शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे आता सकाळची. तर माझा नाश्ता झाला आहे आणि स्वयंपाक पण झाला आहे. दादूला आज शेवायची मॅगी न्यायची होती डब्याला, त्याचा टिफिन पण भरला आहे, भाजी पण झाली, पीठ पण मळ आणि दादूचं आवरलेलं आहे. खूप थंडी होती आज, तर आता तो त्याचा टिफिन पॅक करून आता लगेचच त्याला शाळेत जायचं आहे. चला बघत राहा व्हिडिओ. तर माझा स्वयंपाक झाला आहे, पण म्हटलं चला आज काहीतरी गोड पण करू. तर मग गाजर आणलेले होते, मग ते कधी टाईम भेटत नाही लवकर, मग आज मी त्याला पटकन साळून किसून गाजराचा हलवा करते. कारण माझ्या सासूबाई चालल्या आहे त्यांच्या आईला भेटायला. त्यांची आई खूप म्हातारी आहे, त्यांची तब्येत थोडीशी बिघडलेली. तर म्हटले चला त्या आजीला पण थोडासा हलवा करून देऊ. त्या आजीला आवडत असतं मी काही दिलेलं खात असत्या त्या कधीमधी. तर ह्या गेल्या का मला आठवण येते की म्हाताऱ्या माणसाला कशी आशा असते काय आणलं काय नाही. मग मी त्यांच्यासाठी थोडासा गाजराचा हलवा करून देते. तर मग पटपट आता मी गाजरं थोडेसे कापून घेतले, साळून घेतले आणि मी लगेच आता गाजरं किसून घेते. तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. तर मस्त गाजर किसले आणि मी ते तुपात परतून घेऊ राहिले छानपैकी. आणि तर छान असा मी हलवा परतून घेते, त्याच्यात थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आणि मस्त परतून परतून घेते गावठी तुपात. तर हलवा खूप दिवसानंतर मी आज केला. आणि गाजराची भाजी पण करत असते मी, पण म्हणलं चला आज गोड काहीतरी त्या आजीसाठी, त्या निमित्ताने आपण पण खाऊ. तर सासूबाईकडे मी लगेच टिफिन भरून दिलेला आहे, म्हटलं गरम गरम घेऊन जा आणि थोडा थंड होते होऊन देते, मग त्याला झाकण लावते, पण मग डब्यामध्ये टाकून ठेवते. छान असा गाजराचा हलवा.
दिसाभरी फुलं झाले, म्हणजे फुलांना जास्त खराब पण आलेला आहे. जे शुभ्र शुभ्र होते थोडे खराबच होत चालले. पण बघा एका मुठीत एवढे फुलं लगेच त्या खूप कवळ्याची गवळ्या फुलं निघू राहिले. आणि बघा ना त्याला मार्केट नाही भेटू राहिलं. आणि लग्न सरायला पण थोडेसे टाईम आहे वीस एक दिवस, आणि तोपर्यंत आपला माल पण राहणार नाही आहे. पण जो आहे तो काढून घेऊ राहिलो आम्ही पटापट.
इथं आता बंडल पण खुडून आणलेले आहे. तर आता इथं आमची चालली पॅकिंग आणि इथं गावातल्या दोन मुली आहेत, त्या मदत म्हणून आलेल्या आहे आम्हाला. तर कॉलेज बंद असल्यामुळं ती आमच्याकडे असते, आम्ही बळजबरी बोलवलं कामाला, नाही तर ती कॉलेजला जात असती. ती म्हणे काका येतो आम्ही तुम्हाला पॅकिंगला मदत करायला, पण त्यांनी आम्हाला खोडू पण लागले आणि पॅकिंग पण दोघींनी व्यवस्थित केली. आणि मी बॉक्स भरायचं काम करते. त्या थोड्या लाजत होत्या कॅमेरा पुढे यायला, पण म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. तर चालू आहे आमच्या तिघींचं असं काम. भक्तीचं पण झोपायचं काम चालू आहे. भक्तीला झोका पण द्यायला लागतो मधून मधून. आमची आजी आज घरी नाही आहे त्यामुळं.
तर मी लगेचच बॉक्स भरून घेते. आणि बघा तीन हात असले पटपट होतं, एक जण काटा करते, एक जण लबरं लावते आणि मी लगेच बॉक्स भरून राहिले, कारण मिस्टर व्यायाम करायला गेले, थेरपी चालू आहे त्यांच्या पायाची ना, त्यामुळे ते नसत्याच घरी शक्यतो. आणि मग मा आज बघा मी डोकं पण नाही घातलेलं. आज सकाळपासून इतकी धावपळच चालू फुलांची, पॅकिंग, स्वयंपाक, धुणं, भांडे, भरपूर आज काम होतं सकाळपासून. तर आता मी कंटिन्यू सगळे बॉक्स भरून घेते, बघत राहा व्हिडिओ.
मस्त मेथी उतरली आता, त्याच्यात काही धने टाकेले, बघू शकता किती सुंदर वाटते. आणि खरंच जे वावरात सुख आहे ना ते कुठं कुठंच नाही. मस्त वाटतं शेतीच्या मालाकडे बघितलं तरी प्रसन्न वाटतं. लाल कोराची भाजी मस्त. आपल्या वावरातली मुठभर भाजी जरी नेली घरी तरी करून खाली तरी मस्त वाटतं. टायमावर विकत आणायचं बी वैताग होऊन जातो. इथं पण टाकली आहे पण ती अजून बारीक आहे, टप्प्या टप्प्यावारी टाकलेली. मग सगळी एकखटी आली का मग ती जळून जाते किंवा मग लक्ष होत नाही, मग थोडी थोडी टाकायची असते. चला आता मी पटापटा कपडे धुवून घेते आणि लवकर वाळत्या, म्हणजे ऊन पण एक तर पडत नाही, त्याच्यामुळे सकाळी लवकर धुणं भेटलं तेवढं चांगलं आहे. तरी लवकर म्हणता म्हणता आता नऊ वाजत आले.
बघा भक्ती कशी बंडल बसली आणि कशी फुलं फुलं खेळ. आणि आता पॅकिंग करता करता म्हटलं चला त्या पोरींना पण चहा करू आणि सगळ्यांना चहा पाणी करायला मी लगेच घरात आले. पण त्याच्या आधी सकाळचे भांडे राहिले होते लावायचे, मग ते भांडे लावून दिले आधी. आणि भक्ती मला बोलत होती, मम्मी मी लावू लागू का, मी लावू ला मी लावू लागू का, मी लावू लागू का. मग ती माझ्या हातामध्ये आणून देत होती. पण मग छोटासा जीव आहे पण तिला कामाची खूप आवड येते. बघा कशी भांडे माझ्याकडे देऊ राहिली आणि बघा फोनकडे पण बघू राहिली, <laughs> कारण व्हिडिओ चालू होता ना, तिला व्हिडिओ यायला लय आवडतं. बघा तिची उंची पण पुरत नाही तरी पण वरती डोकं करून करून बघू राहिली. आणि खूप हुशार आहे माझी भक्ती. मी तिला चा जे सांगितले ते ती माझं काम करते. तर आता मी या मुलींना ना आम्हाला चहा करून घेते, कारण साडेचार पाच वाजत आले होते. आणि बघा भक्ती आता बॉक्स वगैरे पॅक झाले, पॅकिंग झाली, सगळं आवरसावर झालेली आहे. आणि पडवी झाडून घेतली मी. आता कचरा भरून टाकते आणि लगेचच बॉक्स मला तिकडे विहिरीवर ठेवायचे. आणि तर आता भक्ती बघा सगळ्यांना बाय बाय करते.